या राज्यामध्ये ऊस विकासमध्ये अनेक कारखान्यांनी प्रयत्न केला, शेतकऱ्यांनी प्रयत्न केला, पट्टा पद्धत आली, ड्रीपचा अवलंब आला आणि त्या वर्षीपासून आपण बघितलं तर हेक्टरी ॲव्हरेज हे शंभर टनाच्या पुढे गेलं. म्हणजे उदाहरणार्थ एक वर्ष एकशे तीन झालं, पुन्हा एकशे नऊ टन झालं, पुन्हा एकशे आठ टन झालं, पुन्हा खाली आलं चौऱ्याण्णव टन आलं, पुन्हा एकशे चौदा झालं, पुन्हा शंभर झालं, पुन्हा एकशे एक टन झालं हेक्टरी, पुन्हा एकशे सतरा झालं. एक वर्षी तर एकवीस बावीसला एकशे एकोणीस हेक्टर नोंद झालं, सॉरी एकशे एकोणीस हेक्टर हेक्टरी ॲव्हरेज पडलं आपल्याला, एकशे एकोणीस टन. पुन्हा एकशे सहा झालं आणि गेल्या वर्षी हेक्टरी एकशे बारा टन हे ॲव्हरेज मिळालं. ॲव्हरेज का वाढत आहे तर ड्रीपचा वापर, पट्टा पद्धत, नवीन पिढी काम करते. आता तर आज माझ्या माहितीप्रमाणे एक बारामतीला काहीतरी जी कुठली ए I technology म्हणून त्याच्यावर पवार साहेबांनी सकाळी मुलाखत मी बघितली. आता हवा त्यामध्ये ऊसामध्ये जास्त वाढ कशी होईल टनेजमध्ये, यासाठी एक टेक्नॉलॉजी डेव्हलप करतायत. हे जर झालं ना तर मला असं वाटतं की पाच सहा वर्षामध्ये हेक्टरी सव्वाशे टनापर्यंत ॲव्हरेज जाईल. कारण ॲव्हरेज हे दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. हे तुम्हाला मी का सांगितलं तर कारखान्याच्या एकंदर या परिस्थितीत स्थित्यंतर काय घडली हा आकडा आपल्याला त्या निमित्तानं आपल्या सर्वांना दिला आणि आपण सर्व ऊसाचं गणित हे त्या परिसरामध्ये करू शकलो नाही. लोकांची मानसिकता थांबण्याची नाही, थांबलं पाहिजे, सहकाराच्या मागे खरं तर थांबलं पाहिजे. कारण आपला वजन काट्यात काय दोष आहे का हो? वजन काटा असतो, बिल उशिरा मिळतंय अशी काय परिस्थिती आहे का? किंवा शेवटच्या महिन्यात गेलं बिल मिळत नाही अशी काय परिस्थिती आहे का? अगदी समजा कारखान्यात ऊस आला, आज आला, उद्या एखाद्याच्या घरी लग्न काय उद्या आहे, काही जमिनीचा व्यवहार आहे, अन्य काय दुःखद घटना घडली, आपण लगेच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पैसे देतो. म्हणजे सहकारामध्ये हे घडू शकतं, पण खाजगीमध्ये बिल येत नाही, दर काय, अशा प्रकारची चर्चा ही त्या ठिकाणी असते. आणि मग या सर्व गोष्टीचा विचार करून आपण या वर्षी सुद्धा बत्तीसशे चार दर दिला, अजूनही पन्नास रुपये आपण देणार आहोत. दराच्या बाबतीत आपल्याला काही कमी नाही कधी आणि कधी राहिलो नाही, आपण सातत्यानं दर जास्त दिलेला आहे आणि ही परंपरा आपण सातत्याने ठेवली. आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे सोळा लिफ्ट इरिगेशन उभ्या राहिल्या. धनगरवाडी हणबरवाडीच्या माध्यमातून सुद्धा हणबरवाडीचं पाणी गेल्या वर्षी आलं, काल धनगरवाडीचं पाणी मिळालं. आता काल पाणी निघालं, प्रयत्न करतोय आपण गेले वीस पंचवीस वर्ष, आदरणीय पी डी पाटील साहेब तेव्हापासून प्रयत्न करतोय. ठीक आहे, त्यावेळेस अपराजित दादा आपल्याबरोबर त्यांनी सहकार्य केलं, रामराव निंबाळकर साहेबांनी सहकार्य केलं, सगळ्यांनी सहकार्य केलं. असं काय घडलंय का हो की नोव्हेंबरची विधानसभा निवडणूक झाल्यानंतर धनगरवाडीचं भूमिपूजन झालं आणि काल पाणी आलं चौदा तारखेला, असं काय घडलंय का? म्हणजे प्रयत्न आपण केले, ठीक आहे, आता ते राजकारणाचा विषय सोडून द्या त्या ठिकाणी. आपली भूमिका काय आहे की हा कराड उत्तर मतदारसंघ बागायत झाला पाहिजे. तुमचा पन्नास मीटरवरचा प्रश्न आम्ही मांडला ना त्या ठिकाणी. आता नवीन, आता पुन्हा प्रश्न, आता नवीन राज्य आलं की पुन्हा नवीन लगेच सुरू, आम्ही असं केलं, आम्ही तसं केलं. लाडक्या बहिणींचे पैसे संख्या कमी व्हायला लागलेली आहे.
आज परिस्थिती अशी आहे राज्य सरकारची की दिवसेंदिवस लाडक्या बहिणींची संख्या कमी होते, त्याचप्रमाणे अनेक योजनांना कट लावला जातो आणि हे संकट हे राज्यापुढे सर्वात मोठं संकट आहे. आपण आता काय केलेलं आहे की साधारणपणे पन्नास वर्ष झाले, पन्नास वर्ष झाल्यानंतर आपण एक निर्णय घेतला की येत्या आर्थिक वर्षामध्ये शेतकऱ्यांना, सभासदांना गावामध्ये पोच साखर मोफत देण्याची आपण घोषणा केली आहे. कारण तुम्ही आतापर्यंत सर्वांनी सहकार्य केलेलं आहे, तो एक निर्णय आपण त्या ठिकाणी घातलेला आहे. त्याच पद्धतीनं आपल्या कारखान्याची गोडाऊनची क्षमता किती आहे? मूळ क्षमता ही अकरा लाख क्विंटलची क्षमता. पूर्वी आदरणीय पी डी पाटील साहेब मांडले त्या विटाच्या भिंतीवर कैची, त्याच्यावर ॲस्बेस्टॉसचा पत्रा अशी होती, ते अपुरी पडली बऱ्याच वेळा आपल्याला. मग आपण काय केलं की ती साखर आपण मग कारखान्याच्या मागच्या बाजूला किंवा समोर ठेवली. आता जागाच नाही. बरं, कायदा काय सांगतो की तुमचा काटा गेट आणि वॉचमनचं गेट आहे ना, त्याच्या बाहेर पोतं गेलं की तुम्हाला पैसे भरावे लागतील. पैसे भरल्याशिवाय साखर बाहेर नेता येत नाही. मग बाहेर जागा आपली बरीच आहे, पण आपण ठेवू शकत नाही. पैसे भरून ठेवायचं म्हणजे ते आर्थिक दृष्ट्या आपल्याला न सोसणार आहे. बरं, मी माझ्या आयुष्यामध्ये असं आठवत नाही की पन्नास किलोचं पोतं जरी घरी पाहिजे असेल तर पैसे भरल्याशिवाय बाहेर काढलेलं नाही. आणि मग आपण ती साखर तशी समोर ठेवली, दर कमी होते. मग काही लोकांनी माझ्यावर टीका केली, ह्याला काही कळत नाही, ह्याला काही अक्कल नाही, साखर पुढे ठेवली आहे एवढी, कारखाना दिसत नाही. त्यावेळेस खालनं जायचं होतं, आता पूल झालाय, कारखाना दिसत नाही. पण टीका करताना त्यांनी जर सरळ केली असती का नाही की सह्याद्री चेअरमन आमदार, त्यावेळी आमदार होता, आमदार बाळासाहेब पाटील यांना काही कळत नाही, त्यांनी साखर बाहेर ठेवली, अशी केली ठीक आहे, पण ह्याला काही कळत नाही. पण राजकीय माणसाचं वाईट असतो, कोण काय कधी बोलू सांगता येत नाही, टीका करणं फार सोपं असतं. मग मी त्यांना उत्तर दिलं एकदा की गोष्ट खरी आहे की साखर बाहेर ठेवलेली आहे, जाताना कारखाना दिसत नाही, पण मालकाला दिसावं अशी ठेवली आहे. मागच्या माग कुठे गेली नाही ना, मागच्या मागे जर कुठे गेली असती तर केवढ्याला पडलं असतं. पण नशीब आपलं चांगलं की आपल्याला साखरेला दर चांगला आला आणि त्या वर्षी बत्तीसशे साठ दर दिला. त्यावेळी राज्यामध्ये सगळ्यांचा दर तीन हजाराच्या खाली होता, आपण बत्तीसशे साठ दिला. मला त्यावेळेस सुद्धा काही लोकांनी सल्ला दिला की म्हणजे इन्कम टॅक्स भरून ठेवून घ्यायचं नाही का पैसे, म्हणजे ठेवून काय करायचं, ज्याचं होतं त्याला दिलं पाहिजे. आणि तो फायदा आपल्याला झाला. आता या विस्तारवाढीमध्ये काय केलं आपण की या विस्तारवाढीमध्ये आपण वजन काटे दोन जास्त घेतले. त्याचप्रमाणे कारखान्यामध्ये जी चुना गंधक येतो ते मोठे ट्रक येतात, त्यासाठी ऐंशी टनाचा काटा घेतलेला आहे. आणि त्याच काट्यावरनं आपण साखरेला सुद्धा मोठे ट्रक जातात ते त्याच काट्यावरून जातात, तोही काटा वेगळा घेतलेला आहे. पुन्हा गोडाऊनसाठी आपण एक साडेतीन लाख क्विंटलचं गोडाऊन एक दीड लाखात असे दोन बांधलेले आहेत की जी साधारणपणे दहा बारा फुटापर्यंत विटाचं बांधकाम आहे, त्याच्यावर I channel आहेत आणि प्री कोटेड पत्रा घातलेला आहे आणि ते गोडाऊन आपण केले. म्हणजे सोळा लाख क्विंटल साखर आपण कारखान्यामध्ये ठेवू शकू एवढी आपली क्षमता तिथे झालेली आहे. हे कारखान्याचं उत्पन्न वाढलेलं आहे. आता या लोकांना हे कळतच नाही काय टीका करायला, कर्ज काढलं कर्ज काढलं, हे ॲसेट वाढलेत आपले, हे ॲसेट वाढलं. आता आपल्या बऱ्याचशा गट ऑफिसच्या इमारती या स्वतःच्या मालकीच्या आहेत. मला बँकेत एकदा रामराय साहेब म्हणले, मला म्हणले ते बँकेत सगळा आढावा असतो ना प्रत्येक कारखान्याचा, मला म्हणले बाळासाहेब तुमचे ॲसेट फार वाढलेत. म्हणलं कसं काय? नाही म्हणले बघितलं, म्हणलं तुम्ही प्रॉपर्टी वाढवत चाललेला, म्हणजे ॲसेट वाढले म्हणजे काय, आपली पत वाढली ना, आपली आपली पत वाढली, आपल्या मालकीचं वाढलं, तिथे सगळ्या सभासदांच्या मालकीचं तिथे. कारखान्यावर सुद्धा आपली जागा एवढी मोठी आहे, सव्वा तीन सव्वा तीनशे एकर जागा आहे. तिथं सुद्धा मी अजिबात तिथं अतिक्रमण कोणाला करून देत नाही. यादव साहेब, काही कारखान्यामध्ये अतिक्रमण फार होतं. मागच्या दोन वर्षापूर्वी एकाने असं तिथं गंज लावली, जनावरं तिथं त्याने ठेवली, लक्ष वाचमनचं नाही, लेबरव नाही, बाळासाहेब पाटील लक्ष गेलं. मी बोललो ही काय आहे का ना म्हणलं चल दिवशी, ही काय माझी प्रॉपर्टी आहे का तुमची प्रॉपर्टी आहे? मग ते एका राजकीय लेख पुढाने घेऊन आले, म्हणजे असू दे की कशाला. मी म्हणलं तुमची जमीन खाली आहे का नाही, तिथं द्या. बोल्यावरती न्यायचा खर्च सगळा मी देतो दहा हजार रुपये तुम्हाला. शेवटी असं आहे, प्रॉप तुम्ही मला विश्वास पण निवडून दिले ना, मी विश्वस्त म्हणून काम करतोय, मी माझी प्रॉपर्टी म्हणून काम करतोय, मी विश्वस्त म्हणून काम करतोय. आणि त्यामुळे हे ॲसेट आपले वाढत मोठ्या प्रमाणामध्ये चाललेले आहेत, चांगल्या प्रकारचे होते. त्याच पद्धतीने आपण एक ॲग्री इंजिन चालू केलं, बीएससी ॲग्रीज केलं केलं कोरोनाच्या काळामध्ये सॅनिटायझर तयार केलं, त्याच पद्धतीने ऑक्सिजन प्लांट एक चांगला चालवण्यासाठी प्रयत्न केला. चांगलं बियाणं आपण देतो, त्याचबरोबर फवारणीची खतं, व्हीएसआयची उत्पन्न, सेंद्रिय खत, कंपोस्ट खत, तागाचं बियाणं हे देण्याची सुद्धा भूमिका आपण सातत्याने घेतली. आता अलीकडच्या काळामध्ये खाजगी कारखानदार हे मोठ्या प्रमाणात आहेत, ते स्वतःसाठी काम करतात. त्यांची सात किंवा नऊ लोकांची ही त्यांची कंपनी असते, त्यांच्यासाठी काम करतात. आणि त्यांच्यासाठी ती काम करत असताना प्रॉफिट जे येतं ते काढूनच ते दर देतात स्वतःच्या त्यांच्या कंपनीचा. आपलं तसं नाही, आपण सर्वांना समान त्या ठिकाणी देतो.
तिथले अधिकारी कर्मचारी यांचे पगार जर बघितले, त्यांचे काम करण्याची क्षमता बघितली तर त्यामध्ये सुद्धा फरक असतो. आपण ज्याप्रमाणे कामगारांसाठी निर्णय आता आता वेज बोर्ड बसलेला आहे ते देतो, मागचे काही फरक समजा राहिले असतील आपण ते सुद्धा देतो, राहिले असतील यादव तर आपण ते सुद्धा देतो. आपण कुणाची तशी मागं कुणाची ठेवत नसेल, सर्वांचे आपण त्या ठिकाणी पगार हे दिले जातात, वेळेवर दिले जातात आणि सहकारामुळे निव्वळ शक्य हे त्या ठिकाणी होत. या निवडणुका ज्या आपल्या होतात ना, या सगळ्या निवडणुका या पक्षविरहित होतात. पश्चिम महाराष्ट्राचं वैशिष्ट्य बघितलं की सहकारी संस्थांच्या निवडणुका या पक्षविरहित होतात आणि त्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं. आपण विधानसभेला फार मोठा प्रयत्न हा निश्चित त्या ठिकाणी केला होता, आपल्याला अपयश आलं. आता राज ठाकरेंचं भाषण ऐकायचं कधीतरी ते कारण असू शकतं किंवा कमी होणाऱ्या लाडक्या बहिणी असं असू शकेल, पण शेवटी झालं ते झालं. पण आपण घरात बसलो नाही, दुसऱ्या दिवसापासून मी त्या दिवशीपासून मी बाहेर पडलो. खऱ्या अर्थानं पुन्हा काम, शेवटी जय पराजय राहतोच ना, शेवटी काय राजकारणामध्ये हे राहतच ना, त्यामुळे पराभवावर डगमगून जाऊन चालत नाही. पुन्हा आपण कामाला लागलो. आता काय घडलं की तो पराभव झाल्यामुळं मग काही लोकांना बळ आलं, मग त्यांनी टीका करायला सुरुवात केली, आम्ही कारखाना घेणार, आम्ही निवडणूक अशी घेणार. आणि सुरुवातीला जोरात आरोळी झाली, आता हळूहळू त्याचा तर टेम्पो खाली यायला लागला, आता सभासद काय लागला सगळ्या. सुरुवातीला जोरात आली आणि काय बोलायचं म्हणजे काय बोलताना सुद्धा काय, हा आता आम्ही दर दिला नसता ठीक आहे, आमच्यावर भ्रष्टाचाराचे काय आरोप असते तर ठीक आहे ना, काही आरोप नाही, कसलं काही नाही, पण निव्वळ राजकारणासाठी म्हणून, राजकारणासाठी. हो, चव्हाण साहेबांच्या विचाराचा कारखाना आहे हा, सर्वसामान्य सभासदांचा विचाराचा कारखाना आहे. इथं तुम्ही राजकारण कशाला त्या ठिकाणी पाहता? मी आता जसं तुम्हाला मगाशी विचारलं ना की तुमचे काय प्रश्न आहेत का, मी जयपूरला गेलो होतो, म्हणजे कोरेगाव तालुक्यात न्हावी बुद्रुकला, तिथे एका शेतकऱ्यानं सांगितलं की साहेब मी तुमच्या कारखान्यावर, मी म्हणलं तुम्ही सभासद आहे का? तुम्हाला आहे. मग तुमच्या का म्हणता, आपल्या म्हणा की. मी कारखान्यावर गेलो, काट्यावर गेलो, भीत भीत गेलो, त्यानं सांगितलं भीत भीत गेलो. मी म्हणले दहा पंधरा मिनिटं होतं, मला कुणी हटकलं नाही. मी का विश्वास आहे. आणि दुसरं त्याने सांगितलं की एकोणतीस रुपये दर असलेल्या कारखान्याचे लोक म्हणतात की आम्ही बत्तीसशे चार रुपये दर असलेल्या कारखान्याची निवडणूक लढणार आहे. कुठल्या शास्त्रात बसलं? म्हणजे लोकांमध्ये सुद्धा चर्चा सुरू असते ना. मग त्या दृष्टीने आपण आता पुन्हा पन्नास रुपये सुद्धा देणार आहोत. एक घडणार आहे की ज्यावेळेस आपण आपली क्षमता वाढते त्यावेळेस आपला उत्पादन खर्च कमी येतो आणि त्यामुळे आपला उत्पादन खर्च कमी आल्याला अधिकचे पैसे आपण देऊ शकतो. आता तुम्हाला माहितीसाठी सांगतो, कर्जाचा विषय इथं निघाला किंवा टीका केली जाते की आपल्या कारखान्याची जी एक लाख लिटरची डिस्टिलरी आहे त्याची त्याचा डीपीआर जो आहे, म्हणजे प्लॅन एस्टिमेट, ते एकशे बत्तीस पॉईंट बावीस लाखाचं होतं. म्हणजे एकशे बत्तीस कोटी बावीस लाखाचा आपला प्लॅन. आपण घर बांधताना दहा लाखात होईल, बारा पंधरा लाखात होईल. जिल्हा मध्यवर्ती बँकेनं आपल्याला कर्ज दिलं, मंजूर केलं एकशे अठरा कोटी आपल्याला. आपण उचललं किती प्रत्यक्ष एकशे तेरा पॉईंट एक्क्याण्णव लाख, म्हणजे जवळजवळ एकशे चौदा कोटी दरम्यान आपण उचललं. आपण आपला ओन फंड घातला, म्हणजे स्वतःचा फंड त्यामध्ये घातला, स्वनिधी तो दहा कोटी तेरा लाख घातला. आणि हा प्रकल्प आपण एकशे चोवीस कोटीमध्ये उभा केला. किंमत किती होती? एकशे बत्तीस. बचत झाली का नाही याच्यामध्ये? आणि एवढं होऊन गेल्या वर्षी आपण जे प्रोडक्शन झालं त्यातून आपण पस्तीस कोटी चाळीस लाख रुपयाची कर्जाची परतफेड केली. आता डिस्ट्रिक्टचं कर्ज आहे अठ्याहत्तर कोटी कर्ज आहे. या वर्षीचा हिशोब अजून व्हायचा आहे. या वर्षी सुद्धा चौसष्ट लाख लिटर एवढं इथेनॉल तयार झालं. पुन्हा सरकारनं सांगितलं की तुम्हाला इथेनॉल करता येणार नाही, तुम्ही आर एस आणि एन ए घ्या. आपण क्लिनिंग घेतलं आणि मग आर एस आणि एन एचं प्रोडक्शन सुरू आहे. त्यामुळं ethanol plus R S N A याचे पैसे चांगल्या प्रकारचे आपल्याला मिळायला मदत ही त्या निमित्तानं होणार आहे. दुसरं आपण काय करतो, मी माझा स्वतःचा स्वभाव असा की मी molasses R S N A हे स्टोअर करून ठेवतो आणि साधारणपणे ज्यावेळेस सगळ्या कारखान्यांचा प्रोडक्ट माल संपल जुलै ऑगस्टला, त्यावेळेस विकतो मी. त्यावेळेस विकतो. जसं पूर्वी बांधायचे लोक की आज जिरायत असताना आखाडामध्ये लोकांना त्रास व्हायचा, आर्थिक काही स्रोत नसायचा. तसं ज्यावेळेस अडचणीचा काळ असतो त्यावेळेस आर एस एन ए विकलं तर चांगल्या प्रकारचे पैसे हे आपल्याला मिळायचे आणि त्यामुळे त्या कर्जाची चिंता कुणी करू नये. आता ह्या विस्तारवाढी सुद्धा आपण जे कर्ज घेतलेलं आहे त्यामध्ये सुद्धा आपण चांगल्या प्रकारचा प्लॅन्ट उभा केलेला आहे आणि ती जे कर्ज आहे त्याचा मॉनिटरिंग कालावधी असल्यामुळे अजून परतफेड सुरू झाली नाही, त्यामुळे आपला हप्ता काही नाही. पुढच्या वर्षीपासून तो हप्ता सुरू आहे. पण होणार आहे काय की आपण आधुनिक टेक्नॉलॉजी घेतलेली आहे, म्हणजे आत्ताच्या ज्या मिल चालतात त्या आपल्या चालतात स्टीमच्या माध्यमातून, टर्बाईनच्या सहाय्यानं फायबरायझर फिरवलं जातं. म्हणजे दात ज्याला म्हणतो आपण, कारखान्यातले दात म्हणजे फायबरायझर. आणि मग त्याचा भोगा झाल्यानंतर मग त्या पाच मिलमध्ये त्याचं क्रशिंग होत होत जातं, त्यातली ज्यूस हा बाजूला सुरू जातो.
नाही म्हणलं तर स्टीमच्या माध्यमातून त्या ठिकाणी टर्बाईन फिरवल्यामुळे इफिशियन्सीला फरक पडतो. आता नवीन टेक्नॉलॉजी प्रमाणे इलेक्ट्रिकच्या सहाय्यानं इलेक्ट्रिक मोटरनं फायबरायझर आणि पाचही मिल फिरवल्या जाणार आहेत नवीन प्लॅनच्या, आणि त्यामुळे त्याची इफिशियन्सी चांगली राहणार आहे, आवाज कमी येणार आहे. बग्याचं सेव्हिंग यादव साहेबांनी सांगितलं, बग्याचं सेव्हिंग मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि बग्याचं सेव्हिंग झाल्यामुळे त्याचेही पैसे आपल्याला मिळणार आहेत आणि ऊसामधली जास्तीत जास्त साखर निघायला मदत होणार आहे. बरं, आपण असं केलंय की नवीन प्लॅन्टमध्ये चार मिल घेतले नाही, जनरली चार मिल घेतात, आपण पाच मिल घेतले आहेत आणि सहाव्या मिलची जागा ठेवलेली आहे. त्यामुळे भविष्यामध्ये चांगल्या प्रकारचं गणित हे तिथं होईल. नवीन टेक्नॉलॉजी असल्यामुळं लॉसेस कमी होतील आणि लॉसेस कमी असल्यामुळं आपल्याला चांगल्या प्रकारचा दर देणं हे शक्य होणार आहे. आणि मी असं म्हणतो की विस्तार कोण करत नाही हो, सगळे करतात ना, खाजगी स्व करतात ना, सहकारी स्व करतात ना, पण ते बिनकर्जाचं करतात का? घरातले पैसे घालून कोण करेल का? कुठे कर्ज उभंच केलं पाहिजे ना. बरं, कर्ज उभं करत असताना आपली पत आहे म्हणून कर्ज मिळतं ना, असं काय आहे का की पत नाही, असं काय का? आपली पत आहे ना, कर्ज फेडण्याची क्षमता आहे, स्पीडनं क्षम फेडण्याची आपली त्या ठिकाणी क्षमता आहे आणि त्यामुळं कर्जाची परतफेड आपण करतो. आता साधारणपणे आपण जर बघितलं तर इथं काय आहे की आपण बघितलं तर नवीन गोडाऊन बांधले त्याचं नऊ कोटी दहा लाख रुपये एवढा खर्च आला, नऊ कोटी दहा लाख. पण त्याची किंमत किती आहे आता? त्याची किंमत किती, त्याचे असेल किती आहे? सोळा कोटी बावन्न लाख आहे. म्हणजे जे गोडाऊन बांधले त्याची किंमत एवढी त्या ठिकाणी आहे. इथेनॉल प्रकल्पाची किंमत एकशे बत्तीस कोटी आहे, विस्तारवाड प्रकल्पाची किंमत चारशे एकतीस कोटी आहे, असं पाचशे ऐंशी कोटीची ऍसेट आपले तयार झाले आहे. दुसरं असं, कर्ज कुठलं आपल्यावर आता? हे कर्ज विस्तारवाढीचं, याशिवाय कुठलं कर्ज आहे? तर साधारणपणे साखर जी आपल्याकडे आहे ती नऊ लाख एकसष्ट हजार पाचशे एकोणनव्वद क्विंटल एवढी साखर आपल्याकडे शिल्लक आहे. चौतीसशे रुपये त्याचा बाजार भाव, चौतीसशे रुपये त्याचा व्हॅल्युएशन केलं जातं जिल्हा बँक, त्याच्या नव्वद टक्के रक्कम दिली जाते, दहा टक्के व्याजासाठी बाजूला ठेवलं जातं. आणि त्याची किंमत जी किती आहे ती किंमत साधारणपणे आहे तीनशे चौतीसशे रुपये ना तीनशे छत्तीस तीनशे सव्वीस कोटी चौऱ्याण्णव लाख एवढी किंमत आपली आहे त्याची. दहा टक्के वजा जाता उचलपात्र रक्कम आहे दोनशे चौऱ्याण्णव पॉईंट पंचवीस, म्हणजे दोनशे चौऱ्याण्णव कोटी पंचवीस त्या ठिकाणी आहे. आणि आपण उचल किती केलेली आहे तर दोनशे सत्तर कोटी आपण केलेली आहे. किंमत किती होती? तीनशे सव्वीस कोटी. म्हणजे मालापेक्षा कर्जाच्या उचलीपेक्षा व्हॅल्युएशन आपलं जास्त आहे.
म्हणजे पात्र रक्कम ही जास्त मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी आहे. इथेनॉलचा साठा आपला आहे सत्तावीस लाख पंचवीस हजार आठशे पंचवीस आहे. हा आता नऊ तारखेचा आहे बरं का, तो त्यामध्ये जसा जाईल तसा तो कमी होणार आहे. आणि त्याची किंमत सोळा कोटी पंचावन्न लाख रुपये त्याची किंमत आहे. अल्कोहोलचा साठा जो आहे तो अठरा लाख पंच्याऐंशी हजार सहाशे चोवीस एवढा अल्कोहोलचा साठा आहे. त्याचा पंचावन्न रुपये दर धरला, अजूनही डिस्ट्रिक्ट चालू आहे, तर दहा कोटी सदतीस लाख रुपये एवढी त्याची किंमत आहे. आणि त्याच्यावर आपण फक्त कर्ज उचललंय हे तीन कोटी उचललेलं आहे. माल कितीचा आपला दहा कोटी सदतीस लाखाचा आहे आणि अजूनही डिस्टलरी चालू आहे, आर एस सी एन चालू आहे. त्यामुळे कर्जाची भीती कोणी बाळगू नका. समजा उद्या तुम्हाला कोणतरी भीती घालून की असं आहे तसं आहे, मग त्यांना सांगा की तेवढे जर कर्ज आहे तर तुम्ही कशा नादा लागलाय? हाय ना कर्ज, ठीक आहे, तुम्ही काय, आमच्या हिंमत आहे ना, आमच्यामध्ये हिंमत आहे, आमच्या सभासदांची जवळीक आहे, आम्ही सभासदांची आमची बांधिलकी आहे, आम्ही एका विचारानं पुढे निघालो. पण निव्वळ काहीतरी अपप्रचार करायचा अशा प्रकारची प्रवृत्ती आली आहे. आणि अलीकडे काय घडलंय की अफवा मोठ्या प्रमाणामध्ये पसरवल्या जातात, इकडं असं आहे तिकडं तसं आहे, असं काय काय सांगितलं जातं त्या ठिकाणी. आता तुम्हाला माहितीसाठी सांगतो, एक आपला आरोप काय केला जातो की मयत वारसांची प्रकरणं तुम्ही केलेली नाहीत, मयत वारसांची प्रकरण करून नाही. आता मी साधारणपणे आठ वर्षाची माहिती बरोबर घेतली. सतरा अठरा साली एकशे त्र्याहत्तर प्रकरणं मयत वारसांची आली आणि जी परिपूर्ण होती, परिपूर्णचा अर्थ त्यांचा ऊस आलाय, त्यांच्या भावाची संमती आहे, बहिणीची संमती आहे, अशी एकशे बत्तीस झाले, एक्केचाळीस राहिले. अठरा एकवीसला तीनशे बासष्ट आली, तीनशे एकोणचाळीस झाले, तेवीस अपूर्ण राहिले. एकोणीस वीसला चारशे ऐंशी आली, तीनशे नव्वद झाले, नव्वद अपूर्ण राहिले. वीस एकवीसला तीनशे एकोणसत्तर आले, तीनशे एकोणचाळीस झाले, तीस फक्त अपूर्ण राहिले. एकवीस बावीसला मात्र काय घडलं की चारशे छप्पन प्रकरण आली, त्यातली फक्त दोनशे तेरा झाली, दोनशे त्रेचाळीस अपूर्ण राहिले. मग आपल्या शेती विभागाला, इतर विभागाला मी सांगितले काय नक्की आहे. मग त्याने घरी गेले, काय लोकांना सांगितलं. आपण काय करायचं, एक बंच त्यांना द्यायचं की हा कागद आहे, त्या कागदावर तुम्ही पूर्तता करून या आणि तुम्ही त्या ठिकाणी हा अर्ज द्या. मग त्या वर्षी मग पुन्हा काय घडलं की पुन्हा सहाशे दहा प्रकरण आले बावीस तेवीसला, त्यातली चारशे सत्तावन्न झाली. पण परत तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीसला एक प्रश्न निर्माण झाला. तीनशे सत्याहत्तर तेवीस चोवीसला आली, बहात्तर झाली फक्त, तीनशे पाच अपूर्ण राहिली. चोवीस पंचवीसला तीनशे पन्नास आली, एकोणचाळीस झाली, तीनशे अकरा. का घडलं असं? तर आपण सर्वजण एक बघा की कोरोनाच्या काळानंतर जर आपण बघितलं तर कोरोनाच्या काळानंतर एक सामाजिक प्रश्न निर्माण झालेला आहे.
भाऊ सही देत नाही, बहीण हक्क सोडपत्र देत नाही, मग आपण आता स्टॅम्प देतो, मग ते स्टॅम्पवर सगळं करून आणा म्हणतो. कारण पंच्याऐंशी तक्रारी माझ्याकडे अशा आहेत की तुम्ही चुकीच्या पद्धतीने शेअर ट्रान्सफर केलाय. त्यातलं दोन तुम्हाला सांगतो. एक आंतवडीची केस आहे, एक वयोवृद्ध सभासद ते वारले, तो शेअर त्याच्या थोरल्या मुलाच्या नावावर झाला, धाकट्या भावानं सही केली, तो मुंबईला नोकरी करतो, घरी जाणं नव्हतं दहा वर्ष काय नाही, तो यायचा सुट्टीला इथं राहायचा, सणावाराला यायचा, जत्राला यायचा, सगळं चाललं होतं. त्याला माहित आपला भाऊ साखर घेऊन येतोय, सगळं होतं. पण पुन्हा त्यांना अर्ज दिला की तुम्ही चुकीच्या पद्धतीने शेअर ट्रान्सफर केला. आम्ही त्यांना सांगितलं बाबा तुमची सही आहे, म्हणलं माझी सही नाही. आणि ज्या दिवशी त्यानं वकिली मुद्दा चांगला काढला की ज्या दिवशी सही दिली त्या दिवशी मी ड्युटीवर होतो. आता ह्याचा भाऊ मुंबईला जाऊन त्याची सही घेऊन आलेला असं काय नाही, ड्युटीवर असताना सही करू नका असं काय नाही, ड्युटीवर असताना सही करू नका असं काय नाही. दुसरी केस आली ती चिखलीची केस आली. ती केस अशी होती की आपल्या एक भगिनी होत्या सभासद, त्यांचं निधन झालं. ते निधन झाल्यानंतर मग थोरल्या त्यांच्या मुलाच्या नावावर शेअर झाला, डॉक्टरनं सही दिली. दुर्दैवाने गेल्या दोन वर्षापूर्वी तोही वारला, म्हणजे शेअर ट्रान्सफर झाल्यानंतर चार पाच वर्षांनी तोही वारला. तो वारल्यानंतर हा धाकटा भाऊ आला, तो काय म्हणला की मला तो शेअर पाहिजे. मी म्हणलो बघा, तुमच्या आईंचा शेअर तुमच्या थोरल्या भावा नावावर गेला, आता ते वारलेत, आता कायदेशीर वारस त्याची पत्नी आणि त्यांची मुलं आहेत, तुम्ही नाही, तुम्हाला दुसरा शेअर देतो. नाही म्हणले, मला तोच पाहिजे. काय करायचं सांगा, एगो पाडायला काय करायचं, काय ना काय सांगतो, जो मयत झाला त्याचे वारस ते पुढे असतात. असे काही प्रश्न येतात आणि त्यामुळं काही प्रश्न निर्माण होतात. पण ते ठीक आहे, ते आणि तो आकडा किती आहे, अकराशे शहाण्णव आहे, तो आकडाही जास्त नाही. आम्ही आता त्याच्या मागं सातत्यानं लागलेलो आहे, आम्ही त्याच्या मागं. मी फक्त मीटिंगमध्ये विचारत सुद्धा नाही कुणाचा शेअर आहे ट्रान्सफरला. जर राजीनामा कोणी दिला असेल तर मात्र मी चौकशी करतो का दिला. आता अलीकडे काय घडलं की मुलं मुली बाहेर शिकायला असतात, हे पण तिकडे जातात, गावात शहराची जमीन आहे ते प्लॉटिंग करून विकली, जमीन राहिली नाही, काय जरा आर्थिक अडचण असतात, असे काही दोन तीन प्रकरण येतात आणि त्यामुळं मुद्दाम शेअर कोणाला ठेवलाय किंवा काय अशा प्रकारची परिस्थिती ही निश्चित त्या ठिकाणी नाही. आता राज्य सरकारनं सातत्यानं आपण जर बघितलं तर काही धोरणं बदललं. नेट मिटरिंगचा आबाने उल्लेख केला. आता नेट मिटरिंगची सगळे तिकडे निघाले की आता सरकार पॉलिसी बदलायला लागली. तिने आता असं काढलं की दिवसात फक्त तुम्ही वीज घ्यायची, रात्री वापरायची, रात्री आमचीच घ्यायची. आता कनेक्शन मागायला गेलं तर म्हणतात पोल देणार नाही, तुम्ही तिथं ते पॅनल उभा करा.
मग अशा प्रकारच्या परिस्थितीमध्ये आपण जर बघितलं तर राज्य सरकारवर सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणाचा आर्थिक ताण येतो हे आता लक्षामध्ये यायला लागलेलं आहे आणि त्यामुळे काही प्रश्न हे निर्माण झालेले आहेत. आपण या गावांना नेहमीच सातत्यानं सह्याद्री कारखान्याच्या बाबतीमध्ये साथ आणि सहकार्य हे निश्चित त्या ठिकाणी दिलेलं आहे. एक प्रामाणिकपणे आपण काम करतोय. आपण सर्वांनी आज जे येऊ शकले त्यांनाही सांगा की आपली भूमिका आम्ही परत येऊ, आम्ही त्या ठिकाणी परत येऊन आपल्याशी चर्चा करू. काही समजा विरोधी बाजूकडनं काय आरोप झाले ते कसे झाले तर आपल्या सौम्य भाषेमध्ये आपल्या सुसंस्कृत महाराष्ट्राच्या दृष्टीने आपण त्याला उत्तर देऊ त्या ठिकाणी. पण मुद्दा काही नाही, दराच्या बाबतीमध्ये नाही किंवा भ्रष्टाचाराच्या बाबतीमध्ये असं नाही. मी मग जयपूरचं उदाहरण सांगितलं, तो साहेबांच मला म्हणला की एकोणतीसशे रुपये दर असलेला म्हणतो की बत्तीसशे देऊ लागणार कुठल्या शास्त्रात बसतो. म्हणजे लोकांमध्ये सुद्धा चर्चा ही त्या ठिकाणी निश्चित सुरू आहे.